नमस्कार, Beautifulhamesha Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहात 7 दिवसात मिळवा उजेड त्वचा व्हिडिओ. आता तुम्हाला फक्त हवेत 7 दिवस आणि काही घरगुती उपाय. या 7 दिवसामध्ये जर तुम्ही हे घरगुती उपाय करून बघितले तर तुम्हाला नक्कीच उजेड त्वचा भेटणार आहे. तर मग चला बघूया काय आहेत ते उपाय. गोरा रंग मिळवण्यासाठी आपली डाएट पण खूप उपयोगी असते, त्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगत आहे. ते अशा प्रकारे आहेत. जेवल्यानंतर बडीशोप नक्की खावी, त्यामुळे आपले रक्त शुद्ध होते आणि जेवण नीट पचते आणि आपल्या चेहऱ्यावर चांगला ग्लो येतो. त्यानंतर आहे आवळ्याचे लोणचे, हे देखील रोज खाल्ल्याने चेहऱ्यावर एक चांगला ग्लो येतो. त्याच्यानंतर आहे गाजरचा रस. गाजरचा 1 कप ज्यूस रोज पिल्यामुळे सावळेपणा कमी होतो व आपली त्वचा उजेड बनते. या व्यतिरिक्त खूप पाणी प्या, हिरवे पालेभाज्या, दूध, दही खा आणि चहा, कॉफी, जंक फूडपासून थोडे लांब राहा. यानंतर मी तुम्हाला उजेड त्वचासाठी काही घरगुती फेस पॅक सांगणार आहे. प्रथम आहे बदाम आणि मध. हे बनवण्यासाठी रात्री 10 बदाम पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी त्यांची साल काढून ते बारीक करून घ्या. नंतर त्यात अर्धा चम्मच दूध टाकून हे चेहऱ्यावर लावा आणि सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. असे दररोज 8 ते 10 दिवस करा, तुम्हाला फरक जाणवून येईल. दुसरे फेस पॅक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे बीट ज्यूस, दही, निंबू, बेसन. 2 चम्मच बीटाचा रस घेऊन त्यात 1 चम्मच दही आणि निंबाचा रस टाका आणि 2 चम्मच बेसन टाकून हे सगळं नीट मिक्स करा. त्यानंतर ते मिश्रण समप्रमाणात चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर चांगला निखार येतो. असं लगभग 2 ते 3 दिवस करा. त्यानंतर आहे लाल मसूर डाळ, दूध, निंबू आणि टोमॅटो. लाल मसूर डाळचे चेहऱ्यावर निखार आणण्यासाठी खूप उपयोगी आहे. त्यासाठी या डाळीचा पावडर बनवून घ्या. निंबूच्या रसाला दूध आणि टोमॅटो रस मिळवून जाड पेस्ट बनवा. हा फेस पॅक आपल्या चेहऱ्यावर लावा आणि 20 मिनिटांनंतर स्वच्छ चेहरा धुवा. फेस पॅक रोज लावल्यामुळे तुमचा सावळेपणा दूर होईल व तुमची त्वचा उजेड बनेल. तर हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच्या आता व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.